मी इथे आलो आहे. गुरुकृपेने लक्ष्मी देवी इथे पाणी भरतील. जे जे जीवन आवश्यक आहे ते ते सारं तुम्हाला मिळेल. परंतु एक गोष्ट ध्यानात ठेवा, आपल्याला सगळ्यांना आपलं मन, आपलं अंतर्मन स्वच्छ करायचं आहे. भांड जसं लक्कन चमकतं तसं, कारण त्याशिवाय तिथे परमेश्वर निवास करणार नाही. आणि तो बाहेर कुठेही नाही, तो तुमच्या आत आहे. आणि जर का आत त्याच्यासाठी स्वच्छ सुंदर आसन नसेल तर तो कसा तिथे राहील? आता अंतर्मन कसं स्वच्छ करायचं हा तुम्हाला प्रश्न असेल. द्वेष हा तुमच्या सगळ्यांचा खूप मोठा शत्रू आहे, तोच सगळा विनाश घडवतो. तुमच्या मनात प्रेम, ममत्व, करुणा हे भाव जागृत होतील असं पहा. आणि ते जाग कसं होईल तर परमेश्वराच्या नामस्मरणाने, त्याच्या चिंतनाने. हातातलं काम देखील त्याला अर्पण करा. मिळालेला प्रत्येक दिवस देखील त्याला अर्पण करा. मग सुदीन आहे, सुख आहे.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री 8 वाजता सोनी मराठीवर.